बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता हरिश्चंद्र संपतराव जाधव यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. हरिश्चंद्र संपतराव जाधव हे कार्यकारी अभियंता पदावर सेवा बजावून बृहन्मुंबई महानगरपालिका येथून तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीचा सेवापूर्ती सोहळा गुरुकृपा लॉन्स, विहितगाव, नाशिक या ठिकाणी रविवार दिनांक जुलै तेरा रोजी पार पडला. प्रसंगी हरीश जाधव व त्यांच्या मातोश्री जमनाबाई जाधव तसेच त्यांच्या पत्नी सौ सुनीता जाधव आणि त्यांची दोन्ही मुले, एक सुकन्या आणि मित्रपरिवार उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी हरिश्चंद्र जाधव यांच्या आगमनाप्रसंगी पंजाबी नृत्य आणि भांगडा व कोल्ड फायर रॉकेट फायर उडवून जाधव कुटुंबियांचे स्वागत केले. स्टेजवर आगमन झाल्यानंतर सेवानिवृत्त झाल्याबद्दल हरिश्चंद्र जाधव यांचे मोठे बंधू सुरेश संपतराव जाधव यांनी त्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. या मनोगतामध्ये त्यांनी सांगताना हरिश्चंद्र जाधव यांनी लहानपणापासूनच घरची परिस्थिती बघून आपण घरच्यांसाठी काहीतरी करावं या भावनेने बूट पॉलिश, काचपत्री वेचणे, जे हाताला काम मिळेल ते करून हरिश्चंद्र जाधव यांनी शिक्षणाची देखील कास धरली. प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण व सिव्हिल इंजिनिअरिंग यासाठी नंबर कसा लागला हे सांगताना सुरेश जाधव यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. शिक्षणाचा प्रवास करून हरिश्चंद्र जाधव हे मुख्य अभियंता पदापर्यंत पोहोचले आणि आपल्या समाजाचे आणि कुटुंबाचे नाव उज्ज्वल केले. हरिश्चंद्र जाधव यांनी आपले स्वप्न पूर्ण करून समाजाप्रती देखील काहीतरी देणे लागते म्हणून नेहमी गरजूंना मदत करत असे आणि त्यांच्या या मनमिळाऊ स्वभावामुळे त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर यांच्यासह धुळे, नंदुरबार, मुंबई, ठाणे, जळगाव व परदेशामधून आलेल्या मित्रपरिवारांनी हरिश्चंद्र जाधव यांच्या सेवापूर्ती सोहळ्यास उपस्थित राहून त्यांच्याविषयी असलेली आत्मीयता, आदर, सन्मान, त्यांच्या कुटुंबाविषयी असलेले प्रेम मनोगतातून व्यक्त केले. प्रामाणिकपणे सेवा बजावताना छत्तीस वर्षाच्या शासकीय कारकिर्दीत एकही आरोप न झालेले हरिश्चंद्र जाधव हे बृहन्मुंबई महानगरपालिकेत एक आदर्श ठरले. शासकीय सेवा बजावत असताना सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रात मदत देणारे आणि कोरोना काळात गरजूंना दोन महिने पुरेल एवढा शिधा आपल्या दोन महिन्याच्या पगारातून समाजाप्रती आपले काही देणे लागते या भावनेने मदत केली. नेहमीच दरवर्षी असंख्य सामाजिक कार्यक्रमांना आर्थिक भरभक्कम मदत करणारे, आपल्या ऑफिसमध्ये सफाई कामगारांना देखील भरभरून त्यांच्या परिस्थितीनुसार मदत करणारे व्यक्तिमत्व म्हणजे हरिश्चंद्र जाधव. कार्यक्रमाप्रसंगी त्यांचे निकटचे चंद्रकांत ठाकरे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. या सेवापूर्ती सोहळ्याप्रसंगी समाजातील बऱ्याच संघटना, त्यात प्रामुख्याने शिरोमणी रविदास फाउंडेशन, महाराष्ट्रीयन संघर्ष संघटना, राष्ट्रीय चर्मकार महासंघ, संत रोहिदास समाज विकास संस्था, रविदास मार्ग व समाजातील बऱ्याच संघटना तसेच परिसरातील राजकीय नेतेमंडळी, गोरेवाडी परिसरातील माजी नगरसेवक हरीश भाऊ भडांगे, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता दादाजी गांगुर्डे, पीडब्ल्यूडी विभागातील अभियंते रामदासजी डोंगरे, बाळासाहेबजी सुरंजे, नानाभाऊ साळुंखे, कोपरगावहून आलेले सामाजिक कार्यकर्ते सागर भाऊ आहेर.
सामाजिक कार्यकर्ते रविराज कासवे, रामेश्वर सूर्यवंशी, अमोल गांगुर्डे, राकेश अहिरे, फौजी घोल, संजय हिरे, दिलीप जाधव, संजय पाथरे, शिवा पाथरे, दिलीप पाथरे, दीपक पाथरे, मंगेश जी जाधव, नितीन मोरे, काळूराम अहिरे, शिरपूरहून आलेले माजी नगरसेवक सुरेश अहिरे, ज्येष्ठ मान्यवर व ज्येष्ठ समाज सल्लागार फुलाजी सुरंजे, हरिश्चंद्र जाधव यांची बहीण व मेहुणे रोहित आहेर व लितिकाताई आहेर, मुंबईहून आलेले भटू अहिरे, अशोक माथने व समाजातील हजारो मान्यवर ह्या सेवापूर्ती सोहळ्यास उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांनी हरिश्चंद्र संपतराव जाधव यांना सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच आलेल्या शुभचिंतकांसाठी जाधव परिवाराच्या वतीने स्वादिष्ट अशी जेवणाचे मेजवानी देखील देण्यात आली. मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता हरिश्चंद्र संपतराव जाधव यांचा सेवापूर्ती सोहळा पार पडला.
हरीश जाधव मुंबई महानगरपालिकेत हे माझे पंचवीस वर्ष जुने मित्र. आमचे शिवसेना चर्मोद्योग कामगार सेनेचे जे कार्यालय, ते प्रत्येक वेळे आमच्या वार्षिक मिटिंगला भेट द्यायचे आणि समाजाला ते मार्गदर्शन द्यायचे. चंद्रकांत कांबळे स्वर्गीय त्यांच्यासोबत मी काम केलं आहे, तर ते बी ड्युटीवर राहून मा मुंबई महानगरपालिकेत ते स्वतः आमच्यासोबत काम करायचे आणि त्यांनी समाजाचं काम आज नियुक्तीनंतर नाही, ते पहिल्यापासून करतच आलेले आहे. आणि माझ माझं त्यांचं पंचवीस वर्षे जे नातं आहे, फॅमिलीसारखं घरच्यांचं नातं आहे ते मर्द प्रत्येक कार्यक्रमामध्ये. तर त्यांना रोहिदास बाबा कुपे यांना हार्दिक शुभेच्छा. पुढचं आयुष्य त्यांचं चांगलं जावं आणि त्यांनी पुढचं वेळ फॅमिलीला दिल्या द्यायचे बरोबर समाजाला बी वेळ द्यायचं, हीच अपेक्षा करतो.
जय रविदास. आज आनंदाचा दिवस. आज आमचे मामाश्री हरीशजी जाधव, मुंबई डेप्युटी इंजिनियर यांच्या सेवानिवृत्ती प्रोग्रामनिमित्त सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नातेवाईक, गणगोत, विविध मान्यवर सर्व आज नाशिक येथे जमले. सर्वांनी मामांना सेवानिवृत्ती सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या. इथून पुढील भावी वाटचालीसाठी मी सागर आहेर माझ्या एस ए ग्रुप फाउंडेशनतर्फे त्यांना सेवानिवृत्ती सोहळ्यामुळं स- खूप खूप शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीचे खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत ठाकरे. आज गुरुकृपा लॉन्स, नाशिक रोड, वेदगाव या ठिकाणी हरिश्चंद्र संपतराव जाधव, कार्यकारी अभियंता, मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिका, हे आपल्या प्रदीर्घ जवळपास छत्तीस वर्षाच्या शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झाले. खरं तर हे या व्यक्तीबद्दल बोलायचं ठरलं तर म्हणजे खूपच आम्ही लहान आहोत, परंतु त्यांचं काम जर पाहिलं साहेबांचं तर खूप मोठं काम आहे. शासकीय सेवेत असताना त्यांनी आप आपल्या कर्तव्याला कुठेही कुठेही कमीपणा त्यांनी दिला नाही अथवा साजेसं काम त्या पद्धतीने केलं. मग तो कोरोना काळ असो अथवा आपत्ती व्यवस्थाना व्यवस्थापनामध्ये ज्या ज्या बाबी आल्या त्या त्या बाबी त्यांनी त्या सर्व गोष्टींना न्याय देण्याचं काम केलं. साहेबांचं बालपण बालपण इतकं खडतर गेलेलं आहे की खूपच त्याविषयी आपण कल्पना जर केली तर आपण रडू येईल खरोखर. म्हणजे खूप त्याग, खूप कष्ट, खूप मेहनत आणि मेहनतीतून शिक्षण आणि शिक्षणातून आज इतकं मोठं वैभव निर्माण करणं म्हटलं म्हणजेच एक शून्यातून विश्व निर्माण करण्यासारखंच आहे. साहेबांनी बूट पॉलिश केली, त्याचबरोबर काचपत्रे विच वेचले आणि संघर्षमय जीवन इथून त्यांचा.
या भारतातील संविधानदाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच सर्व महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज आणि खरोखरच आज जर म्हटलं हरिश्चंद्र संपतराव जाधव यांचा आज शवपूर्तीचा दिवस. या महाराष्ट्रात पहिल्यांदाच अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता म्हणून मुंबई महानगरपालिका यांनी उपायुक्त म्हणून काम केलं आणि त्या ठिकाणी यांचा शवपूर्तीचा कार्यक्रम मागाशीच मागच्या महिन्यात पार पडला. पण त्यांनी ठरवलं की आपण कुठेतरी आपल्या जन्मभूमी या नाशिक जिल्ह्यामध्ये राहत असतो, म्हणून त्यांनी या ठिकाणी नाशिकमध्ये हा शवपूर्तीचा कार्यक्रम लावला आणि अतिशय सगळे जाती धर्माचे या ठिकाणी लोक या ठिकाणी उपस्थित झाले आणि खरोखरच जी जी कामाची पावती आहे, जर आपण कामाची पावती म्हटलं तर या सांस्कृतिक कार्यक्रम कार्यक्रमामध्ये जाधव साहेब हे आवर्जून फोन करून सर्व संघटनांना फोन करतात की शालेय विद्यार्थ्यांना माझ्याकडनं तुम्हाला काय मदत होईल, ती मदत अतिशय जाधव साहेब प्रेमाने आणि चांगल्या पद्धतीने देतात. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जाधव साहेब या या का मोकळे झालेत आणि समाजाची सेवा त्यांच्या हाताने होईल अशी आपल्या सगळ्या संघटनेला वाटते, आपल्या सगळ्या बांधवांना वाटते आणि समाजाला वाटते. आणि त्याचं कारण असं आहे की जाधव साहेब हे एकदम सक्षम अधिकारी आहेत आणि ते अतिशय समाजाला धरून चालणारे व्यक्तिमत्व आहे. म्हणून आपल्या समाजाने सुद्धा त्यांच्यासारखी संपर्क साधावा, कार्यकर्त्यांनी संपर्क साधावा, जेवढ्या आपल्या संघटना असतील त्यांनी पण त्यांचा संपर्क साधावा. याच्या मागे सुद्धा त्यांनी शालेय विद्यार्थ्यांसाठी बॅग वगैरे वह्या वगैरे जे मदत करणारे व्यक्ती आहे, म्हणून आपण या समाजाचं कुठंतरी त्यांना देणं लागतं, म्हणून द्यावं. आणि या कार्यक्रमाला आम्ही सगळे लोक त्या ठिकाणी त्यांना सदिच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलोत आणि एवढंच बोलतो. जय भीम, जय रोहिदास, जय महाराष्ट्र.
आणि त्याला धरून मी एक तास हॉलमध्ये रडत होतो.
त्यानंतर त्याचं इंजिनिअरिंग झालं साहेबांचं. इंजिनिअरिंग झाल्यानंतर मग त्याला प्रायव्हेटमध्ये काम करायचे साहेब तिथे. त्यानंतर आमची ताई सुनीता ताई याच्याशी तिच्याशी तिचं लग्न झालं. नंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत त्याला नोकरीला लावलं. त्यानंतर मुंबई महानगरपालिका. असं चिकाटीचं जीवन केलेलं आहे आणि अतिशय अतिशय जिद्दी आहे, अतिशय जिद्दी. एखादं त्याने ठरवलं काम करायचं की तो तो पूर्ण केल्याशिवाय सोडत नाही. असं असं त्याचं जीवन गेलेलं आहे. आता मी रिटायर झालो तरी मला त्रास द्यायला सोडत नाही तो. असे मी कुठेही असलो की अण्णा कुठे तू मला भेट.
तो माझा जन्मसिद्ध हक्क आहे.